बघा, फुलाला फुल जोडत गेले की काय होतं? फुलांचा फुलहार तयार होतो, बरोबर आहे की नाही? दिव्याला दिवा जोडत गेला की दिव्यांची. मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्व महिलांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, सर्वप्रथम स्वतःच्या परिवाराला सोडून आपल्या सुरक्षेसाठी दिवस रात्री झटणाऱ्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझा मानाचा मुजरा आहे, सलाम आहे. साजरे करू मकर संक्रमण, करुण संकटावर मात, हास्याचे हलवे फुटून तिळगुळांची करू खैरात, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. अशा सुंदर अशा एकत्रित आणण्यासाठी या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. तर जोरदार टाळ्या सर्व मान्यवरांचं आणि सर्व महिलांचं. सर्व मान्यवरांचं. या उपस्थित SP Ghuge साहेब यांच्या पत्नी सौ शीतल संदीप घुगे मॅडम, तसेच रितू खोकर मॅडम, SP ma'am. सर्वप्रथम इथं आयोजक ज्या मॅडम त्यांना मी विनंती करते की त्यांनी सर्व मान्यवरांचं गुलाबपुष्प देऊन हार्दिक स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम बाल कल्याण समिती सदस्या डॉक्टर जयश्री पाटील मॅम यांचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत होतोय. बाल न्याय मंडळ समिती सदस्य डॉक्टर जयश्री पाटील मॅम यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यानंतर नीता कट्टे मॅम, DCF या मॅमचं या ठिकाणी स्वागत होत आहे. नीता कट्टे मॅम अतिशय आपल्या वेळात वेळ काढून त्या या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत सर्व मान्यवर. पुढे एकदा मॅम आपलं सर्वांचं स्वागत. त्यानंतर रितू खोकर मॅम यांचं या ठिकाणी SP ma'am यांचं स्वागत होत आहे. मंजिरी गाडगे मॅम यांचं स्वागत होत आहे. यानंतर आयशा इद्रिस नायकवडी मॅम यांचं स्वागत होत आहे.
दिवस रात्र आपल्यासाठी झटणाऱ्या सर्व महिलांचं या ठिकाणी स्वागत आहे. इथं उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, सर्व माझ्या पुढे उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी, आपणा सर्वांचं कुणाचं राहून गेलं असेल त्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करते. आपण लगेचच आपल्या कार्यक्रमाकडे वळतोय. बाल न्याय मंडळ समिती सदस्या आदरणीय डॉक्टर जयश्री पाटील मॅम यांना विनंती करते की त्यांनी आमच्या सर्व महिलांना मार्गदर्शन करावं. जयश्री मॅम, मला अतिशय सांगायला आनंद वाटतो की त्या एक उत्कृष्ट कवयित्री आहेत. त्यांनी अतिशय सुंदर अशा जात्यावरील ओव्या वगैरे गायलेल्या आहेत, तर त्यांनी आमच्या महिलांपुढे सादरीकरण करावं असे मी त्यांना नम्र विनंती करते.
नमस्कार. छान तिन्ही सांजेची वेळ आहे आणि छान छान सगळ्या नटून आलेल्या आहात. ठेवणीतल्या साड्या, शाल, शृंगार, दागिने आणि खूप छान वाटते पाहायला पण. आणि सगळ्यांचे अगदी चेहरे इतके प्रफुल्लित आहेत की सुरुवातीलाच मी उखाणा घेते. गाडगे मॅडम व्यासपीठावरच्या मिसेस आमदार, दुसऱ्या पण आपल्या इद्रिसभाई नायकोडींच्या मिसेस, आपल्या आदरणीय SP madam, deputy SP Ritu Khokar madam, IPS आपल्या विमला मॅडम आणि इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व पोलीस मैत्रिणींनो, भगिनींनो, गेली 20 ते 25 वर्ष झालं आपलं नातं आहे. बाय डिफॉल्ट हळदी कुंकू म्हटलं की मी इकडं असते चीफ गेस्ट म्हणून. आणि नमस्कार, मी doctor Jayashree Shrenik Patil, X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री, जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका आणि राज्यपाल नियुक्त बालन्यायमंडळ सदस्या. तर आज मला तुमच्यासमोर प्रथम उखाणा घेते. खूप छान सकाळी आनंद झाला. विमला मॅडमनी फोन केला, आपल्या शीतल मॅडम SP मॅडमनी फोन केला की तुम्ही प्रमुख पाहुण्या म्हणून यायचं आहे, आमच्या भगिनींच्यासाठी तुमचे उखाणे पाहिजेत, उखाणा क्वीन आहात तुम्ही. मॅडमनी इतक्या छान प्रकारे सांगितलं. आज बरेच हळदी कुंकू होते पण खूप वेळ झाला आता बसलोय. मॅडमना म्हणलं आपण आता चालू करूया. ऐका, मी स्वतः रचलेलेच उखाणे घेणार आहे. नारी शक्तीचा सन्मान म्हणून 33% आरक्षणाचं बिल झालं आहे पास. नारी शक्तीचा सन्मान म्हणून 33% आरक्षणाचं बिल झालं आहे पास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, शीतल मॅडमच्यासाठी खास, शीतल मॅडमच्यासाठी खास.
उखाण्यांचा आज आपला हक्क आहे, आपला मान आहे. पूर्वी उखाणे का घेतले जायचे? कारण पूर्वी बंधनं असायचे, उमऱ्याच्या आत स्त्रीचं आयुष्य होतं. आज स्त्री उमऱ्याच्या बाहेर पडलेली आहे. आजची स्त्री कॅल्क्युलेटिव्ह आहे आणि आजची स्त्री निडर आहे. एक मिनिट पॉज घेऊया. तर आज आपला सगळ्यांचा मान आहे, हा हळदी कुंकूचा मान आहे. आणि मग पूर्वी कसं असायचं की हळदी कुंकूच्या निमित्तानं घरातल्या नवीन सासूरवाशिणी बाहेर पडायच्या. मग ती कुणाची बायको, कुणाची सून, कुणाची मुलगी, कुणाची बहीण, कुणाची भाऊजे, तर अशी ही नाती उखाणा घेतल्यानंतर समजायची. आणि त्यामुळे बायकांना नाव घेताना खूप आनंद व्हायचा. नवऱ्याचं नाव घेणं म्हणजे खूप मोठं दिव्य वाटायचं. आजकाल काहीच वाटत नाही, नवऱ्याच्या नावानं बायका अगदी नावानंच हाक मारतात, काही ठिकाणी अपवाद आहे. तर ऐका, आज संक्रांतीच्या सणाला 15 जानेवारीला माझा वाढदिवस झाला. अनेक जणींना माझे काही उखाणे माहिती असतील. तर संक्रांतीच्या सणाला पुरणपोळ्याचा घाटला घाट, संक्रांतीच्या सणाला पुरणपोळ्याचा घाटला घाट, पुरणाच्या जोडीला केली कटाची आमटी, आमटीच्या जोडीला तळले सांडगे पापड, पापडाच्या जोडीला केले कांद्याचे भजी, भजीच्या जोडीला केला वरण भात, वरण भाताला सोडली साजूक तुपाची धार, साजूक तुपाच्या धारेला खमंग येतो वास, साजूक तुपाच्या धारेला खमंग येतो वास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते खास आमदारीनबाईंच्यासाठी, खास खास आमदारीनबाईंच्यासाठी खास. सौभाग्य पायात घातली जोडवी, हे सगळे माझे उत्स्फूर्त तयार केलेले काही उखाणे असतात. पायात घातली जोडवी, पायात घातलं पैंजण, बोटात घातली जोडवी, कमरेला घातला कमरपट्टा, गळ्यात घातला कोल्हापुरी साज, नाकात घातली नथ, गळ्यात घातलं मंगळसूत्र, मंगळसूत्रात असतात काळे काळे मणी, मंगळसूत्रात असतात काळे काळे मणी. डॉक्टर श्रेणिक पाटील आहेत माझ्या सौभाग्याचे धनी, माझ्या सौभाग्याचे धनी. हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, गोठ्यात बांधल्यात 12 म्हशी, म्हशींच्या काढल्या धारा, दूध ठेवलं तापत, तापता तापता गेला आटत, त्याचा झाला खवा. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, प्रत्येकीने उखाणा घ्यायचा एवढं लक्षात ठेवा. संसारासाठी असावं लागतं छानसं घर, घरात असावं लागतं स्वयंपाकघर, स्वयंपाकघरात असतात कपाटं, कपाटात असतात भांडी, भांड्यात असते परात, परातीत ठेवल्या वसईच्या केळी, परातीत ठेवल्या वसईच्या केळी. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते पोलीस स्टेशनच्या हळदी कुंकूच्या वेळी, पोलीस स्टेशनच्या हळदी कुंकूच्या वेळी. आता बघा, आपल्या मुलांना 21व्या शतकात वावरत असताना आयांना प्रश्न पडतो कुठला सण कसा आहे सांगायचा. एक पारंपरिक उखाणा असा आहे की ती सणावळी त्या उखाण्यातून दिसते.
सांगली गाव शहरगाव, सांगली गाव शहरगाव, शहरगावाला आहेत 12 वेशी, 12 वेशींना 12 बुर्ज, 12 बुर्जांना 12 तळं, पंचमीनं उघडलं डोळं, पंचमीचं पौतं, गौरीच्या भोवतं, गौरीचं दोरं, घटमाळ आली मोहरं, घटमाळ्याचे दोरं, दसऱ्यानंच येणं, दसऱ्याचं तुटतं सोनं, दिवाळीचं येणं, दिवाळीची पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचा पुसते वौसा, पुनव आली 4 दिवसा, पुनवेचं फेडते पारणं, शिमग्यानं धरले धरणं, शिमग्याचे उधळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आकितीनं मारली दडी, आकितीचं पुसते कर, बेंदूर आला मोहर, बेंद्राचे पोचते बैल, बेंद्राचे पुसते बैल. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, शीतल मॅडमचं हळदी कुंकू झोकात साजरं होईल, झोकात साजरं होईल. आता बघा, रुखवत कुणाला माहिती नाहीये. आजकाल खेडेगावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ही प्रथा होती, रुखवत, न्याहारी, बडाम न्याहारी वाजवत आणायचं, म्हणजे मग माहेरच्यांनी काय काय दिलंय तिला ते सगळ्या भावकीला, गल्लीला कळावं आणि असं वाजवत दुरड्या वगैरे यायच्या. काही जणी ग्रामीण भागातल्या आहेत ऑफिसर्स, हो ना, बरोबर आहे ना? आणि मग रुखवत असा होता की त्यावेळी सासरच्यांनी आणि माहेरच्यांनी कुणी कुणाची उनी दुनी काढायची असतात आणि मग उनी दुनी काढताना हमरी तुमरीवर भांडणं पण होतात, पण कधीच कुणाला राग येत नाही. तर 21व्या शतकातले नवरा बायको जर रुखवताचे उखाणे घेतले तर काय म्हणतील? अशा करून मी काही हे आधुनिक पद्धतीचे रुखवताचे उखाणे रचलेत आहे का? आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरी आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरा रुसला भावल्यापाशी, नवरा रुसला भावल्यापाशी. मग नवरीकडचे काय म्हणतात बघा, आलाला रुखवत त्यात होतं आलं, आलाला रुखवत त्यात होतं आलं, सोन्यासारखी मुलगी दिली मग रुसाला काय हो झालं? मग नवऱ्याकडचे म्हणतात, आलाला रुखवत त्यात होता हंडा, आलाला रुखवत त्यात होता हंडा, नवरा मागतोय एक कोटभर रुपयाचा हुंडा, एक कोटभर रुपयाचा हुंडा. मग नवरीकडचे म्हणतात, आलाला रुखवत त्यात होता कोंडा. नवरी काय म्हणते बघा 21व्या शतकातली, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, हुंडा मागणाऱ्याच्या डोक्यात मांडवातच घालते धोंडा, मांडवातच घालते धोंडा. मग नवरा म्हणतो, आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, धोंडा व कशाला सहज करत होतो चेष्टा, धोंडा व कशाला सहज करत होतो चेष्टा. मग नवरीकडचे म्हणतात, आलाला रुखवत रुखवत उघडायची नको घाई, आलाला रुखवत रुखवत उघडायची नको घाई, हुंड्यापायी केलेली चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची.
नाही, हुंड्यापायी केलेली चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची नाही. आणि मग नवरा काय म्हणतो बघा, आलाला रुखवत सजवल्या हिरव्या पानानं, आलाला रुखवत सजवलं हिरव्या पानानं, सासूबाई हुंडा नको पण मी वागवीन हिला मानानं, सासूबाई हुंडा नको पण मी वागवीन हिला मानानं, वागवीन हिला मानानं. तर आज आपला हा मान आहे. 21 शतकातली आपण शान आहोत, पुरुषांच्या बरोबरीनच नव्हे पुरुषांच्या चार हात पुढे आपण आहोत. म्हणून आज हळदी कुंकू नावाची माझी कविता ऐकवते. मॅडम तुम्ही ऐका. कुंकू म्हणजे नवरा, नवऱ्याचं प्रतीक म्हणजे कुंकू आणि बायकोचं प्रतीक म्हणजे हळद. पण बघा आपले पूर्वज कसे होते, पुरुष म्हणजे पुरुष प्रधान संस्कृती आणि पुरुषाचं प्रतीक म्हणजे कुंकू, त्याला वरती ठेवलेलं आहे कपाळावर सुद्धा, आणि बायकोला दुय्यम स्थान हळद. पण तरी सुद्धा आपण काय म्हणतो, हळदी कुंकूला या. मग नवरा बायकोचं नातं सुशिक्षित असू देत, अशिक्षित असू देत, अडाणी असू देत, झोपडीत राहणारे असू देत, लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज मॅरेज असू दे किंवा महालात राहणारे असू देत, भावविश्व एकच असतं, होय ना सगळ्या नवरा बायकोंचं. मग माझ्या मनामध्ये प्रश्न पडला, नवरा बायकोंचं प्रतीक म्हणजे हळदी कुंकू असेल तर हे हळदी कुंकू भांडले तर काय म्हणतील? माईक चालू आहे ऐका. तर हळदी कुंकू म्हणून हे दोघ जण भांडले तर काय म्हणतील बघा. कुंकू म्हणाला हळदीला, अगं तुझा मान खाली. कुंकू म्हणाला हळदीला, अगं तुझा मान खाली. हळद म्हणाली कुंकवाला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. मग हळद म्हणाली कुंकवाला, अरे हळदी कुंकूला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. म्हणजे बघा आपण कुंकू हळदीला या म्हणत नाही ना. मग हळद म्हणाली कुंकवाला, अरे हळदी कुंकूला या म्हणत आधी माझंच नाव घेतात, वर तू असलास तर आधी मलाच मान देतात, वर तू असलास तर आधी मलाच मान देतात, वर तू असलास तर आधी मलाच मान देतात. तर असं हे हळदी कुंकूचं नातं, नवरा बायकोंचं नातं आज हळदी कुंकूच्या निमित्तानं आपण एकत्र जमलेलो आहोत. तर अशीच एक खूप सुंदर अशी मी तुम्हाला कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे अहो असं कसं म्हणता. ऐकू ना कविता, अहो असं कसं म्हणता. अहो असं कसं म्हणता. बघा एका महिला मंडळात गेले होते, सहज महिलांच्या गप्पा चालू होत्या. महिला म्हटलं की गप्पांचे दोनच विषय असतात, कुठले सांगा बरं? सासू आणि दुसरा नवरा.
मग अशाच त्या महिला मंडळातल्या गप्पा चालू होत्या. सहज मी ऐकलं, प्रत्येकजण एकमेकीला सांगत होती, अहो मी म्हणूनच ह्या घरात टिकले बघा, अहो माझ्यामुळंच संसाराचा गाडा इथंपर्यंत आलेला आहे, मी गेला माहेरी गेल्यानंतरच माझी आमच्या ह्यांना किंमत कळेल. ह्या सगळ्या गप्पा ऐकल्या, घरी आले, माझे पती डॉक्टर श्रेणिक पाटलांना मी सांगितलं, अशा गप्पा मारत होत्या महिला. आणि मग त्यांनी असा काही प्रश्न केला की त्यांना मी म्हटलं, अहो असं कसं म्हणता, बघा तुमचं आमचं जीवन म्हणजे ही कविता आहे, प्रत्येक कडव्याला टाळ्या पाहिजे अशी कविता आहे, आणि घरी गेल्यानंतर प्रत्येकीने आपल्या नवऱ्याला ऐकवा, इतकी सुंदर कविता आहे, लंडन आणि अमेरिकेच्या व्यासपीठावर गायलेली ही कविता आहे, हजारो पारितोषिक मिळालेली ही कविता आहे, हजारो पारितोषिक मिळालेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे अहो असं कसं म्हणता. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं, पण आपल्या संस्कृतीत पती हा देव असतो, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं. अहो असं कसं म्हणता, अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची मी चाललो कामावर. अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची मी चाललो कामावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा. पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात फसतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात फसतो. अहो असं कसं म्हणता, बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. अहो असं कसं म्हणता, बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात, पण हे तुम्ही विसरू नका दुरून डोंगर साजरे असतात, पण हे तुम्ही विसरू नका दुरून डोंगर साजरे असतात. आणि वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते, वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते, वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. पण ही वाईफ म्हणजे लाईफ असते. फार कमी लोक बायकोचं नातं खूप सुंदर आहे. किती शिका, अगदी 21व्या शतकातली आपली भरारी पुरुषांच्या पुढे नव्हे, पुरुषांच्या पुढे दोन हात आपण पुढे असलो तरी भावविश्व आपलं संसारिक एकसारखंच असतं. मला अतिशय आनंद झालेला आहे. आपण सगळ्यांनी खूप छान ऐकलेलं आहे. असा सुंदर उखाणा घेते. झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजामाता तारा राणी, रमा माता इंदिरा गांधी. झाशीची राणी लक्ष्मीबाई, रमा माता तारा राणी, जिजामाता ह्या महान वीरांगनांनी देशासाठी दिला आहे फार मोठं बलिदान. ह्या महान वीरांगनांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान. राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान, फार मोठं योगदान. सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले लंडनला, लंडनमध्ये आहे भारत भवन. सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले लंडनला, लंडनमध्ये आहे भारत भवन. भारत भवनात मला बहुभाषिक पुरस्काराचा सन्मान डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. मुलीलाच माना मुलासारखी समान, मुलीलाच माना मुलासारखी समान. सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले दिल्लीला, दिल्लीतून गेले अमेरिकेला. अमेरिकेत पाहिल्या उंच उंच इमारती, इमारती पाहताना डोळे गेले दिपून, तिथं टाकले स्त्रियांनी सर्व क्षेत्र व्यापून, करिअर करताना नातीगोती जपून, नातीगोती जपत त्या करिअरच्या मागे धावतात, नातीगोती जपत त्या करिअरच्या मागे धावतात. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. स्त्री आणि पुरुष समानतेचा कायदा मात्र पाळतात, स्त्री आणि पुरुष समानतेचा कायदा मात्र पाळतात. आणि आता एक छानशी छोटीशीच एक ओवी लेकीसाठी, कारण शीतल मॅडमनी आपल्या सगळ्या लेकींच्यासाठी खूप छान असा हळदी कुंकू केलेला आहे. आणि लेकीचा जन्म बारशाच्या वेळी आपण पाळणा म्हणतानाच आपण तिचा गोडवा गातो, पण आज 21व्या शतकात स्त्री शक्तीची भरारी इतकी उत्तुंग आहे, तरी स्त्री भ्रूण हत्या का होते? आणि म्हणून मग अशी ओवी सुचते आहे का? 9 महिने किती सोसला फुलावानी ग तुला जपला, 9 महिने किती सोसला फुलावानी ग तुला जपला, आईच्या जीवाचा आसरा ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, वीर शिवबाची स्फूर्ती ग तू, मराठी मनाचा अभिमान तू, मराठी मनाचा अभिमान तू, महाराष्ट्राचा आमुच्या स्वाभिमान तू, महाराष्ट्राचा आमुच्या स्वाभिमान तू, स्त्री शक्तीची गाथा ग तू, वीर शिवबाची माता ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी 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 ग तू. शेवटी मी इतकंच म्हणेन, तुम्हा सगळ्यांच्यासाठी, ह्या पोलीस ऑफिसर मैत्रिणी आहात तुम्ही, तुमच्या सर्वांच्यासाठी माझ्या एका कवितेची ओळ अशी आहे. तुझी भरारी अशी ग नारी, जगाला साऱ्या वाटेल भारी, तुझी भरारी अशी ग नारी, जगाला वाटेल भारी. आईच्या हृदयात बाळासाठी असते आभाळा एवढी ममता. आईच्या हृदयात बाळासाठी असते आभाळा एवढी ममता. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, इथेच करते माझ्या व्याख्यानाची सांगता, इथेच करते माझ्या व्याख्यानाची सांगता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि सगळ्या मैत्रिणींना विनंती आहे, लाईट जरी गेली असली तरी आता MSCBला फोन केलेला आहे, 5 ते 10 मिनिटात लाईट येईलच. आणि नंतर तुमच्या सगळ्यांच्यासाठी वाण घेतल्यानंतर चहा आणि पावभाजी स्नॅक्सचं तुम्हाला आयोजन केलेलं आहे मॅडमनी, शीतल मॅडमनी. तरी सगळ्यांनी तो पाहुणचार घेऊनच मग इथून निघायचं आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं व्याख्यान, मार्गदर्शन आपण आता ऐकलेले आहोत. सच तो नारी की शक्ति नर से पहचान न पाई, मंदिर में मीरा है तो रण में लक्ष्मी बाई है. ज्ञान क्षेत्र में ज्ञानमती, इसलिए ये धरती गौरवशाली है, इसलिए ये धरती गौरवशाली है. अहो, असं कसं म्हणता, लाईफ म्हणजे लाईफ. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपल्या मॅडमनी इथं या ठिकाणी केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद मॅम. ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यात जिवंतपणा आहे आणि ती आहे म्हणून हे जग सुंदर आहे, म्हणून हे जग सुंदर आहे.